Hi, welcome back to Samaira's world. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि समायरा बघा कशी तयार होती, निऱ्या खोचतीये साऊ आणि इतकी छोटूशी आहे आणि साडी घातली. तर तुम्ही सांगा ती काय बनली आहे ते. मम्मी तिला आवरतीये सगळं तिचं साडी वगैरे आणि मेकअप मी करणार आहे तिचा. मेकअप मी सगळ्यात एंडला दाखवणार आहे, तर व्लॉग कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि छान असा छोटासाच कार्यक्रम आहे आणि आम्ही तयार होतोय. बघा साऊ किती छान तयार होती आणि तिला साडी वगैरे घालायला खूप आवडतं. इव्हिनिंगचा टायमिंग आहे, आत्ता वाजलेत साडेसहा आणि मी पण फ्रेश झाली आहे. आता आवरते माझं पण, साऊ पण आवरते आहे तिचं. सो सांगा आम्ही कोणत्या कार्यक्रमाला चाललो आहे. आणि छोटासाच आहे, इथेच असणार आहे. तिचे पप्पा गेलेत बाहेर आणि ते यायच्या आधी मी तिला करते तयार. सो त्यांची रिॲक्शन काय असेल आल्यावरती आपण नक्की बघूयात आणि मी मी पण तुम्हाला दाखवते व्हिडिओ काढून. सो व्लॉग कंटिन्यू करा. आणि समायरा बघा तयार होती, कन्फ्यूज आहे आणि तिला पदरच सावरायला अख्खा तिचा पदर सावरण्यातच वेळ चाललाय. तर बघू, साऊ इतकी छोटीशी आहे, दोन अडीच वर्षाचीच आहे आणि तिने आतापासूनच माझ्या साड्या यूज करायला सुरुवात केली. पण ठीक आहे, पण ती साऊ आता दोन अडीच वर्षाची आहे आणि ती आत्तापासूनच माझ्या सगळ्या गोष्टी यूज करते, क्लिप, पिन्स, लिपस्टिक्स. पण मी तिला एवढं देत नाही मेकअपच्या गोष्टी शक्यतो. साडी आज तिने पहिल्यांदा घातली आहे माझी, सो छान वाटेल तिला आणि कलर पण तिला खूप छान दिसेल आणि दिसतोय. मी ती पूर्ण तयार झाल्यावरती दाखवेल मी तुम्हाला ती कशी दिसते ते. साऊच्या पायांना इकडे नेलपेंट लावायचं काम चाललेलं आहे आणि ती छान बसली इथे. <laughs> पहा ह्या कोण आहेत?
सावित्रीबाई.
अरे वा, तर अशी साऊनी साडी घातलेली आहे आणि माझ्या बाळाचं पण नाव साऊच आहे, है की नाही?
नो, सावित्रीबाई की
नो, सावित्रीबाई. ओके, तर आता मी तुला शिकवलं ना काय बोलायचंय काय नाही, तर मग बोलून दाखव.
ये
चल आता, हा बोल. मी
मी
हे पुस्तक असं धरायचं. हा थांबा, माग थांबा. हा हा द्या, ओळख करून द्या तुमची आता. हा हा बोल.
सावित्रीबाई की मी मी
मी सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले
मी मुलींची पहिली शाळा काढली.
मी मुलींची पहिली शाळा काढली.
हा. महात्मा ज्योतिराव फुले
महात्मा ज्योतिबा फुले हे
हे सावित्रीमाईंना
सावित्रीमाईंना
साऊ म्हणून संबोधत.
साव म्हणून संबोधत.
हा. साऊचं चाललंय स्टडी. ती तिचं स्टडी बुक घेऊन बसली इकडे. आणि सावित्रीमाई, तुम्ही एकट्याच अभ्यास करताय का?
हा.
<laughs> तुमचे स्टुडंट्स कुठे आहेत?
दुपार.
दुपारी येतात का? बरं, ठीक आहे.
मी आता
अभ्यास करा, करा अभ्यास करा. झाली अशा प्रकारे तयार. आणि माझी साऊ पण खूप छान तयार झाली आहे आणि मस्त दिसते तिला साडी तिच्यावरती. आणि साऊ ये ना इकडं, बघू ना कशी दिसते तू. हा, छान ना, आईने तयार केलं का तुला?
हा, मस्त आहे.
हम्म हम्म. पप्पा, तुम्ही लय आनंदी झाला ना साऊला बघून?
होय का? हो, मी खूप जास्त आनंदी आहे बाबा. सावित्री, चल आता आपण जाऊ.
सावित्री. ये!
सध्या माझ्या सावित्रीचं मी पप्पा म्हणले, मी कोण आहे? नेवसे पाटील. चल चल सावित्री ये.
ये!
माझी सावित्री किती छान दिसती.
हे बघ बांगडी.
वाव वाव, नेलपेंट. सावित्री माई किती छान दिसता तुम्ही.
हे बघ बांगडी घालती.
अरे बापले, मुआ. चला.
चलो. साऊ चांगली मज्जा करते इकडे. साऊ, साऊ, हाय.
तिकडं साऊ आपण नाव ठेवलेलं सार्थक केलं तिने.
ओके, बस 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 बस, ओके.
हम्म
एक मिनिट हा. एक मिनिट बा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जरा खाली पकड.
खाली घे बुक, बुक खाली घे.
हा, बस बस.
हा,
जरा वरती पकड मग. इथं असं.
खाली पकड पुस्तक थोडं. ते बघ कसं हुशार आहे, हुशार बाळ माझा.
हम्म
इकडे बघ.
आहा.
स्माईल दे.
कसं आहे?
छान आहे. कोण आहे?
ग्रेट.
हम्म.
काय आहे, आपण पुढच्या पिढ्यांना जर नाही सांगितलं तर हे विरून जाईल, सगळं संपून जाईल.
नाही तर काय मग? माणसाने म्हणते की माणसाने अजिबात लाजत नाही.
हा, अहो तिला लय आली. हा?
मला वाटतं गर्दीमध्ये आली नाही हिनं आणि एवढे कसं काय, मला वाटतं गर्दीत न चुकल्यामुळे त्यांना लाजते.
अजिबात नाही, कुठे भेटते ती. नाही, नाही, अजिबात घाबरत.
हा.
लाजती का?
मग असे पदर पकडायचा आहे बघ, अशा अशा पकडायचं. इथं पकड. हा, किती छान दिसते तू. सावित्री माई.
सावित्री माई.
तर इकडे साऊच्या पप्पांच्या चालल्या होत्या गप्पा आणि साऊचा चालला होता दंगा. सगळेजण येत होते हळूहळू आणि कार्यक्रमाला आम्ही नुकतीच सुरुवात करणार होतो.
बायांची काय खरं नाही.
कोण आहे? सावित्रीबाई.
हा, आजच्या दिवस नाव कुणाचं लग्न आहे? ते कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? ज्योतिबाचं आहे. बोल ज्योतिबा, ज्योतिरावांचं आहे. हा, ज्योतिरावांचं आहे.
आनंद.
छान आहे ना?
परंतु पहिले शाहू महाराजांचा फोटो आहे, नंतर
सावित्री माई.
सावित्रीबाई काय शिकते?
मी सावित्री माई आहे.
मी सावित्रीबाई
आहे आहे.
इथे इथे
पुढे ना, पुढे ना.
समोर अशी अशी. हा हा, बस बस, आता बोल.
तुम्हाला शाळा शिकवणार आहे. शिकून बोल, शिकून तुम्ही चांगले नागरिक बनाल बनाल म्हणून म्हणून सर्वांनी माझ्या शाळेमध्ये लवकर प्रवेश घ्या. मी तुम्हाला इंग्लिश पण
लवकर लवकर या.
बोल लवकर.
वेळ होऊन गेलेला आहे.
लवकर लवकर या बोल. लवकर या.
मॉडर्न मॉडर्न सावित्री आले सगळे.
नाहीतर छडीने फटके देणार.
हाय, हॅलो
मी
समोर समोर
टीचर आहे. माझे नाव सावित्री ज्योतिराव फुले. गुड. Thank you.
तुम्ही शिकवा ना मुलांना.
सगळ्यांना शिकव ए बी सी डी आहे तुझे
हे सब लोग रिपीट करो उसको.
तिथे ती पुढेच थांबवा ना तिला.
छान आहे. आता अजून काय पोएम शिकव, पोएम दादांना येत, अ, तुझ्या स्टुडंटला येत नाही.
तर अशा प्रकारे हे आमच्या सोसायटीमध्ये आम्ही छोटंसं लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अशी छोटीशी लायब्ररी तयार केलेली आणि इकडे साऊचं फोटो सेशन चाललेलं.
सावित्री बनेली ना ये.
आपकी बेटी?
ये मैं आपको बताया था ना, ये देखिए ब्लाउज वो सिलाते हैं, देखो. हाँ, ये है.
आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत.
ये सिक्स फिफ्थ फ्लोर.
नागरिकांनी या कार्यक्रमाला यावे.
अच्छा.
Very nice. Thank you.
Blouse शिवता का तुम्ही?
Thank you. ह्याच्यात बोल.
ड्रेस.
या या दलदले मॅडम या, तुमचं स्वागत आहे.
ते मला एक दिवस विचारत होते ना, तेव्हा मी त्यांना तुम्हाला तुमचं सांगितलं होतं.
साव इंट्रोडक्शन दे.
हा, हे देखो ऐसे
तुझं नाव तुझं नाव सांग. समायरा नाही आज, आज नाही समायरा.
बहुत अच्छा सिखाते हैं.
तुम्ही स्वतः शिकता का?
सावित्रीबाई काय करते? शिकते आता?
छान.
स्कूलला जाते सकाळी
केवढी खुश आहे.
एबीसीडी शिकवणार.
Good girl.
नको. तेच मेन बात आहे.
व्हिडिओ सुरू केल्यावर बंद कसं करायचं मग याला?
तिथंच क्लिक करा.
येतच का?
हम्म.
बंद होतो का मग?
चला काका, सुरू करूया. जो धीट आहे ती पोरगी माझी.
कार्यक्रम सुरू करायचा बाबा. हा? कार्यक्रम सुरूच करतोय ना आता.
क्या हुआ भैया, क्या हुआ? अच्छा, बघ ना. नाही तर आणि खूप छान काम आहे.
संपूर्ण सोसायटीसाठी ते यांच्यासाठी.
आमच्या धर्मपत्नी आलेल्या आहेत.
स्वागत करायचं आई.
मनापासून स्वागत आहे.
स्वागत आहे.
बसा बसा.
इथं बसा ना मॅडम, इथं बसा.
छत्री कुठे?
अच्छा, हा. बरं झालं, या निमित्ताने.
इकडे लक्ष द्यायचं आहे. हा, सगळ्या मुलींनी इकडे लक्ष द्यायचं आहे आणि सावली पण इकडे लक्ष द्यायचं आहे. साव इकडे यायचं, फोटो काढायचा ना? हा, फोटो काढायचा.
असं असं बस.
साऊची मम्मी कुठे? ठीक आहे.
इकडे बरं.
अतिशय अल्प अवधीमध्ये आपण संकल्पना तर खूप जुनी आहे, संकल्पना खूप जुनी आहे. आमचे सहकारी महेंद्रकर सर खूप खूप वेळा त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती, परंतु मार्ग सापडत नव्हता. सत्ता ऐतिहासिक असा दिवस आहे, ज्या महात्मा फुल्यांनी त्यांचं वास्तव्य घोरपडे पेठमध्ये होतं आणि त्यांची पत्नी सावी महात्मा म्हणतो. महात्मा पदवी ही मुंबईतल्या लोकांनी ज्योतिबा फुलेंना दिलेली आहे. तो अठराव्या शतकातला काळ आहे. आपलं लग्न झालं, संसार सुरू झाला, पण एक सांगू का, आपल्याला फक्त आपला प्रपंचच करून नाही चालणार, समाजासाठी तुला जगायचं आहे आणि मरायचंय सुद्धा. सावित्री सावित्री म्हणते म्हणजे नक्की काय करायचं? तुला अक्षरं गिरवायची, तुला चांगलं लिहायला वाचायला शिकायचं आहे, खूप खूप शिकून दुसऱ्या मुलींना शिकवायचं आहे. तूच अडाणी राहिलीस तर हे काम कोण करणार? मग मला कोण शिकवणार? मी तुला शिकवणार आणि तू मुलींना शिकवणार. कुठल्याही बंधनातून ते मुक्त झालेले आहेत आणि त्याचं संपूर्ण श्रेय या माऊलीला आहे. आणि माऊलीला माऊलीला आहे, परंतु त्यांची साथ देणाऱ्या त्या ज्योतिबांना सुद्धा सावसही
हा, साऊ
तुला न्यावं लागेल, तुला न्यावं.
आणि जा तू पण जा दीदी, तुला
बैठो आगे आगे बैठो.
टाळ्या वाजवा.
ओके.
ये ये इथं दीदी पाशी थांब. अरे वा, व्हेरी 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 नाईस.
मेरा तुझा पुढे.
जा जा बाळा, तू पण जा.
हा, सगळेजण हात लावा तिथं.
या
नाही, ते कट करून जर लावले
तर ही जी कल्पना मी इथे आल्यापासून मांडतोय आणि एक दीड वर्ष झालं मी ते पुस्तकं सुद्धा आणून ठेवली होती, नाही असं नाही, परंतु ती जी काही घेतली गेली नाही, मी द्यायचा प्रयत्न केला, परंतु जाऊ द्या, त्या गोष्टी गेल्या. परंतु जेव्हा मी पंधरा वीस दिवसापूर्वी सरांच्या समोर बोललो की सर तिथे बसलो होतो, सर लायब्ररी सुरू करता येते का? हां, तर सरांनी तात्काळ मला म्हटलं हो करूया. आता फक्त सुरू करते का म्हणून चालत नाही, कोणत्याही गोष्टीला आहे ना म्हणून चालत नाही, त्याला आर्थिक जबाबदारी सुद्धा उचलावी लागते. हे.
आज ही दहा पंधरा विद्यार्थी म्हणण्यापेक्षा आपली ही मुलं इथं आहेत. ताईने ज्या पद्धतीने सांगितलं शिक्षणाचं महत्व, वाचनाचं महत्व, ते एक दोन मिनिटांमध्ये सांगेल. म्हणजे इथून तुम्ही ज्योती हॉटेल पर्यंत पोहोचता आणि ज्योती हॉटेलच्या पुढे गेल्यावरती एक तुम्हाला काय ते फायर ब्रिगेडचं हे आहे ना राईट साईडला, त्याच्या मागे आमची वस्ती होती, त्याला कमेल्याची झोपडपट्टी म्हणायची. आणि त्या झोपडपट्टीत जन्माला आलेलो मी. आता ताईने जसं तिच्याबद्दल सांगितलं, आता ते तसं मी सांगत बसलो तर पुढचा अर्धा पाऊण तास जाईल. परंतु सरकारी पद मिळवणं आणि अशा पद्धतीने स्वतःचं जीवन घडवणं याच्यामध्ये मी सरकारी नोकरीमधला पाच वेळा अधिकारी झालेलो मुलगा आहे. आणि हे सगळं घडलेलं कशाच्या जीवावर आहे तर त्या पुस्तकांच्या बॅकग्राऊंडला ताईला जसे वडील शिक्षक मिळाले तसे आमचे वडील मजूर. हा शंभर मला वाटतं तीनशे पंचेचाळीस रुपये शेवटची हजेरी मला आठवती पप्पांची दोन हजार सतरा वगैरे सोळा सालची. तर हे जे पुढच्या पिढ्या आहेत आमच्या, त्यांनी याचं महत्व जाणावं, या पुस्तकांशी मैत्री करावी. मोबाईल थोडाफार खेळा, आम्ही अडवणार नाही तुम्हाला, कारण तुम्हाला त्या पद्धतीने इव्हॉल्व्ह व्हायचंय, तुम्हाला ते ऍप्स माहिती पाहिजे, तुम्हाला झोमॅटोवरून ऑर्डर करायची आहे, मम्मी घरी नाहीये मग आता कसं करणार, मम्मा मैं तो अभी सँडविच मंगाऊंगा, that's fine, हे सगळं करा, परंतु तुम्हाला पुस्तकांशी मैत्री करावीच लागेल. तुम्हाला दहावी पर्यंत ग्रॅज्युएट होईपर्यंत हे शिक्षक लोक जे असे असतात ते हाणून मारून पुस्तकं वाचायला होतील, परंतु आता हाणता मारता पण येत नाही. पन्नास हजार रुपये दंड आहे, नाही की नाही? एखाद्या विद्यार्थ्याला मारलं तर शिक्षकाला पन्नास हजार दंड. म्हणून आता ते त्याच्यापासून पण परावृत्त झालेले आहेत. तुम्हाला स्वतःलाच या पुस्तकांशी मैत्री करावी लागेल. जास्तीत जास्त ज्ञानार्जन करणारा माणूसच आजच्या युगामध्ये वाघ आहे, अदरवाईज कुणीही आता तसा ढरकळ्या करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेले, ते आपल्याला स्लोगन दिलेले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणार. आणि मग आपल्याला शिक्षण म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र नाही, शिक्षण म्हणजे बारावी पास झालो, बोर्डात पहिला आलो म्हणजे म्हणजे शिक्षण माझ्या दृष्टिकोनात नाही. शिक्षण म्हणजे चालता उठता बसता बोलता तुम्ही मिळवत असलेलं ज्ञान. मग ते ज्ञान कुठून पण मिळेल, कसं पण मिळेल. एखादा दादा जर टायर गाडीचा खोलून त्याची पंक्चर काढत असेल तर ती पंक्चर काढली कशी जातीये हे म्हणजे शिक्षण. समजून घ्या, आपल्याला त्याच पद्धतीने आपलं जीवन पुढे न्यावं लागेल, तशाच पद्धतीने घडवावं लागेल. हिचं वय अडीच पावणे तीन वर्ष आहे, म्हणजे आता या ऑक्टोबरला होईल तीन वर्षाची. ही ज्या दिवशी गर्भामध्ये आहे हे आम्हाला पहाटे कळलं होतं. इथं जोडपी आहेत ना, आई बाबा झालेली लोक आहेत, त्या पट्टीवरती कळतं ना आपल्याला दोन रेषा आल्यात आणि आता आपण बाप बनणार नाही बनणार. त्या क्षणापासून आम्ही हिच्यावरती छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा मारा करतो. म्हणजे आम्ही तिच्या गर्भाला सुद्धा ती पुस्तकं वाचायला लावली होती. ती पुस्तकं वाचत वाचत तिने नऊ महिने हिला पोटात ठेवलं. आम्हाला माहित नव्हतं ही कोण आहे पुढे, मुलगी आहे का मुलगा आहे. ज्या दिवशी ही बाहेर आमच्या हातात आली त्या दिवशी आम्ही ती कोल्हापुरात जन्मली होती, तिचं नाव ठेवलं साऊ. आणि त्याला दोन आस्पेक्ट, छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीमध्ये ती जन्माला आली आणि सावित्रीमाईंना महात्मा फुले लाडाने साऊ म्हणायचे, जसं बाबासाहेब रमामाई मातेला रामू म्हणायचे. त्या धर्तीवर आम्ही आमच्या लेकराला घडवतोय. माझी एवढीच इच्छा आहे की आपल्या वसाहतीमध्ये असलेले एकशे दहा फ्लॅट राहणारे ऐंशी नव्वद परिवार या प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीला या महामानवांच्या विचारांनी घडवावं. उद्या ते इंजिनियर होतील, डॉक्टर होतील, कुणी होतील, गडगंज पैसा कमवतील, परंतु माणूस म्हणून कधी जगतील यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आज दहा बारा मुलं आहेत, उद्या इथं वीस पंचवीस पन्नास मुलं येऊन ही पुस्तकं वाचतील अशी मी आशा व्यक्त करतो.
तो तसा समविचार झाला आणि योगायोगाने त्या मीटिंगमध्ये मला इच्छा नसताना सुद्धा संधी मिळाली, कारण यापूर्वी सुद्धा मी या सोसायटीमध्ये सगळ्यात पहिला सभासद, पहिला कुटुंब माझं राहायला आलं की ज्यामध्ये तिघ तीनच कुटुंब या बिल्डिंगमध्ये राहत होती तीन मजल्यावर. अशा वेळेस मी या ठिकाणी आमची फॅमिली इथं राहायला आलेली आहे. त्यामुळे याची या बिल्डिंगची वीट ना वीट मला माहिती आहे आणि इथला रहिवासी प्रत्येक जण फॅमिली सहित मी सगळ्यांना पूर्वीपासून आणि आतापर्यंत ओळखतो. आज हा क्षण येण्यासाठी एक व्यक्तिमत्व माझ्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि म्हणूनच हे सगळं मी करतोय. प्रत्येक गोष्ट मी पहाटे सुद्धा काही काही वेळेस फोन करतो, विशाल सर मला हे करायचंय, काय करू बरं सर, करून टाका सर, काका सर तर नाही म्हणत पण काका करून टाका. हे वाक्य त्यांचं ठरलेलं आहे. आम्ही काही वेगळं काही सोसायटीच्या हितासाठी निर्णय करतो. कदाचित परंतु पाण्यावर दिवस काढण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. वाईट गोष्टी करायला पण फार वेळ लागत नाही. वाईट गोष्टीला संगत सुद्धा भरपूर मॉब जमतो. तिथं जर पार्टी ठेवली असती ना एखादी आषाढ पार्टी, मला असं वाटतं आषाढ पार्टी जर इथं आज ठेवली असती तर कदाचित गेट पासून इथपर्यंत रांगा लागल्या असत्या. अनाऊन्स करू अगर न करू लगेच कळलं असतं, या कानोकानी कळलं असतं. आणि म्हणून जे आहे ते थोडेसे आहेत, कमी आहेत, जे आहेत ते पण शूर आहेत, जे आले ते कसे आहे, शुद्ध आहे आणि शूर पण आहे. आणि म्हणून त्यांच्या नशिबात या ठिकाणी ही संधी मिळालेली आहे. विशाल सर खूप थोर मोठं व्यक्तिमत्व आहे. मी एकदा त्यांना माझ्या गावातल्या स्टुडंटला गाईड करण्यासाठी कोल्हापुरावर बोलवलं होतं. ते कुठून? ते कोल्हापूरला कमिशनर होते. त्या ठिकाणात मी म्हटलं की विशाल सर, तुमच्यासारख्या थोरांचं नॉलेज आमच्या माझ्या गावातल्या विद्यार्थ्यांना मिळालं तर आमची मुलं धन्य होतील. सरांनी कसलाही विचार न करता म्हणजे यस, वेळ सांगा आणि दिवस सांगा. दिवस आणि वेळ ठरला. स्वतःच्या गाडीने प्रवास करत वेळेवर पोहोचणारं व्यक्तिमत्व होतं माझ्या गावामध्ये. त्यांनी आमच्या दोन अगदी पाचवी ते कॉलेज झालेल्या या सर्वांच्या समोर आदर्श ठेवलेला असं व्यक्तिमत्व आज या सोसायटीमध्ये आहे. हिऱ्याची किंमत कुणाला त्या पारखे रत्न पारख्यालाच कळणार. असं रत्न आपल्या या ठिकाणी आहे आणि असं रत्न माझ्या पाठीशी आहे आणि म्हणूनच हे मी लढाई जिंकू शकतोय किंवा काम करू शकतोय. आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्व महामानवांना वंदन करतो. आज म्हणजे दीड पावणे दोनशे वर्षापूर्वी जो इतिहास घडला होता आणि ज्याच्यामुळं माझ्या या आया बहिणी अशा रुबाबात माझ्या पोरीसहित <laughs> इथं या भारतामध्ये आपलं जीवन व्यतीत करत आहेत, तर त्या दाम्पत्याला प्रणाम करतो. आणि आपण जो हा उपभोग केलेला आहे म्हणजे महेंद्रकर काकांची जी असलेली मनशा आज सत्यात उतरत आहे आणि आपण सर्वांनी अशा पद्धतीने एकत्र येऊन या उपक्रमाला आपण सपोर्ट केलेला आहे. बाकी घडणाऱ्या सगळ्या निगेटिव्ह घटना या मागे सारून आपल्याला पुढे जाणं अपेक्षित आहे. धावपळ आणि विजिट्स आणि या सगळ्यामध्ये माझा जो वाटा उचलायचा होता काका, तो मी पूर्ण करू शकलो नाही, परंतु आज इथं सर्वांसमोर सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, म्हणजे अण्णांची फकीरा ही कादंबरी मात्र मी नक्की आणणार आहे. तर येत्या दोन तीन दिवसामध्ये मी बार्टीमध्ये सुद्धा बऱ्याच पुस्तकांची व्यवस्था केली, फक्त ती इथं आणू नाही शकलो. साधारण पाच हजार रुपये म्हणजे मूल्य आपण म्हणतो ना अनगिनत आहे त्या पुस्तकांचं, परंतु तेवढ्या किमतीची पुस्तकं मी आपल्या ग्रंथालयाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून येत्या दोन दिवसामध्ये भेट देण्याची माझी इच्छा आहे, मी पूर्ण करेन. आपल्या सर्वांचे आभार, आपण सर्वांनी सपोर्ट केला आणि काका ज्या पद्धतीने या सोसायटीमध्ये लढतात आहे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा सपोर्ट म्हणण्यापेक्षा मी त्यांच्या सोबत, मी सपोर्ट देण्या इतपत मोठा नाही, वडील झाले ते मला पदाने जरी मी तिकडे मोठा असलो तरी मी या सोसायटीमध्ये कधीही माझ्या पदाचा वापर अजिबात करण्याचा प्रयत्न करत नाही. जे काही आहे ते बंधुभावाने आणि समन्वयाने आपण पुढे जाणं अपेक्षित.
साडी निघली साडी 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 निघली.
म्हणलं नक्की तू सीए होणार. मी फेस रिडिंग करायला मला खूप, मी हुशार आहे, मला लगेच चेहरा असं पाहिलं की मला समजतं की काय व्यक्तिमत्व आहे. मी म्हणलं तुला माझ्याकडून काय मदत हवी आहे? मला म्हणलं की मला काही नको, पैसा नको, मला एकच मदत हवी आहे की मला नाईट शिफ्ट करणार, डेला मी अभ्यास करणार, डेला अभ्यास करणार, पण तुमच्याकडून मला एक मदत हवी आहे की मी ज्या सिक्युरिटीमध्ये जर त्या सिक्युरिटीमध्ये जर त्यांच्या रूममध्ये राहिलो तर मला मी सीए नाही होणार. मला अशी जागा द्या, जसं ध्रुवाला आपण ध्रुव तारा म्हणतो, मला अशी जागा द्या की ज्या ठिकाणी मला कोणीच डिस्टर्ब करणार नाही. मी म्हटलं तुला जागा सुचवतो, विरोध होईल मला कदाचित संपल्यावरती, म्हणजे समजल्यावरती हे नागरिक माझ्या अंगावर पण येतील, परंतु मी तुला सांगतो की रिफ्युजी एरिया आहे, तू तुझा बिछाना तिथे टाकायचा, लाईट नसेल तर लाईटची व्यवस्था मी करून देतो आणि त्या ठिकाणी तुझ्या अभ्यासाला दिवसा तिथे बैठक मांड.
किती छान.
कोणाचाही विरोध झाला तर मी आहे.
आज त्या ठिकाणी त्यांनी बैठक सुरू केली. आता नाईट ड्युटी करतो, ड्युटीमध्ये तुम्हाला तो कुठेही सापडणार नाही केव्हाही. रात्रीचा त्याची ड्युटी होते आठ वाजता सुरू, सकाळी आठ पर्यंत. जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर त्याचं सगळं सगळी जबाबदारी मी घेईन. तो नाईटची ड्युटी पूर्ण करतो, पूर्ण ड्युटी त्याची असते आणि डेला तो अभ्यास करतोय, सीए करतोय. अशा व्यक्तिमत्वाने जेव्हा मी हा विषय त्याच्या कानावर पडला, सर मी माझा काय किती वाटा तुमच्याकडे देऊ, एक हजार देऊ, दोन हजार देऊ? म्हटलं बाळा नको, तुझं शिक्षण आहे, तुला शिक्षणाला मदत पाहिजे. मी म्हटलं तू फक्त मला शंभर रुपये दे, तू एकशे एक रुपये दे, मला तो एक लाखाचा आहे. त्याने दोन दोनशे एक रुपया माझ्याकडे ट्रान्सफर केले.
व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. बाळा, मोरे सरांचा शब्द आहे, सीए झाल्यानंतर माझं अकाउंटचं काम पाहायला नक्कीच तुला मी या ठिकाणी बोलू आणि तू सीए होणार याची मला खात्री आहे. असं त्या महेंद्रचा आपल्या सोसायटीच्या वतीनं आणि उपस्थितांच्या वतीनं सगळ्यांना त्यांना त्याचा टाळ्या वाजून कौतुक करूया आणि त्याला त्याच्या पुढील शिक्षणासाठी आपण शुभेच्छा देऊया. आता हा विषय अस्तित्वात आलेला आहे, आपलं ग्रंथालय या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण सगळ्यांनी एकच करायचे की आपली पाल्य, आपलं मुलं मुली या ठिकाणी आपण वेळ ठरवून घेणार आहोत ताई, त्या वेळामध्ये आपल्या सारख्यांची सुद्धा आम्हाला आवश्यकता लागणार आहे. हे मॅनेजमेंट पाहिजे आहे.
दिसते ती लहानपणीची.
झालं का?
आपले लहानपणी
बघा इकडे.
नाही, आता कापा.
थोडीशी लागेल तो उभं राहायला.
नाही, होईल होईल, स्वारी बरोबर हात जातो. हा
जातो.
हा, कापा.
सगळ्यांनी बघा,
येस,
इकडे बघ.
कट it स्वारी. हा, गुड.
हा, टाळ्या वाजवा.
छान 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 छान.
चला तर मग आम्ही आलो आहोत आता घरी आणि आजचा व्लॉग इथे संपतोय. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.
जय भीम बोल. जय भीम, जय भीम,
बाय.
Give
Jai Shivray.
Jai Bhim.
Bye.
Bye bye.
Bye bye.
इतकं.